सुप्रसिद्ध कला दिग्दर्शक नितीन देसाई यांचा काल आत्महत्या करून त्यांनी त्यांचं जीवनयात्रा संपवलेली आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रासाठी, देशासाठी अतिशय दुःखद अशा प्रकारची ही गोष्ट आहे की ज्यांनी आपल्या कर्तृत्वाने, मेहनतीने, आपल्या सगळ्या या अनेक वर्षाच्या तपस्येने अतिशय बॉलिवूडमध्ये आणि मराठी चित्रपटामध्ये आपलं स्वतःचं एक वेगळी छाप निर्माण केली. एक चांगला स्टुडिओ त्यांनी त्या ठिकाणी उभारला कर्जतला, आणि ज्याच्याबद्दल खूप आदराची भावना सर्वच लोक लोकप्रतिनिधीमध्ये एक आदराची भावना राहिलेली आहे. एवढं चांगलं काम नितीनजीने आपल्या सगळ्या आयुष्यामध्ये केलेलं आहे. हा स्टुडिओ सेटअप झालेला आहे, तो स्टुडिओ हा शासनाने टेकओव्हर करावा. आमचं म्हणणं आता आपली फिल्म सिटीच्या जागाची कमीच राहिलेली आहे, तर आमचं म्हणणं एवढंच आहे, सांस्कृतिक कार्यमंत्री आहेत, वित्तमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, या सर्वांनी मुख्यमंत्र्यांना विनंती करेन मी, हा स्टुडिओ जो आहे नितीन देसाईंनी उभारलेला, पण दीडशे एकरच्या कॅम्पसमध्ये साधारण स्टुडिओ आहे, तो शासनाने टेक ओव्हर करावा. ती शासनाची, मला माहित नाही काय मोठं नाही, ठीक आहे, जे काय असेल माहिती, तर त्याच्यावर कर्ज आहे. तर माझं म्हणणं आहे, इतरांनी लिलाव लिलाव वगैरे करण्यापेक्षा शासनाने जर टेक ओव्हर केला आणि हा स्टुडिओ जर आपण घेऊ शकलो तर खऱ्या अर्थाने नितीन देसाई यांना मोठी श्रद्धांजली ठरणार. अध्यक्ष महोदय, एवढं मला नमूद करायचं आहे.
अध्यक्ष महोदय, नितीन चंद्रकांत देसाई हे खऱ्या अर्थानं चित्रपटसृष्टीतलं एक अतिशय महत्त्वाचं अशा प्रकारचं नाव होतं. कला दिग्दर्शनामध्ये ज्या प्रकारे त्यांनी आपलं बस्तान बसवलं ते खरोखर मला असं वाटतं की मराठी माणसाला अभिमान वाटावा अशा प्रकारचं काम हे त्यांनी केलं होतं. एका मराठी माणसाने तयार केलेला हा स्टुडिओ आहे. अर्थात आज त्याची घोषणा करता येत नाही, पण कायदेशीर बाबी त्याच्या तपासून बघू. आणि हा नितीन चंद्रकांत देसाई यांची एक आठवण म्हणून हा आपल्याला तशाच प्रकारे कसा त्या ठिकाणी त्याचं संवर्धन करता येईल किंवा तो टेक ओव्हर करता येईल का, किंवा त्यात काय जे काही करता येईल आज त्याच्यात सांगता येणार नाही, पण त्या संदर्भातली कायदेशीर बाब देखील तपासण्यात येईल.